आणि आता थेट जाऊयात, Vijay Wadettiwar सध्या बोलतायत.
खरं तर त्या GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जो अधिकार पुरावे गोळा करून जात प्रमाणपत्रासाठी लागणारा त्या स्थानिक गाव पातळीवरच्या कर्मचाऱ्यांना दिला. आता मला सांगा की हैदराबाद गॅजेटमध्ये असा कुठलाही आडनावाचा किंवा नावाचा उल्लेख नाही. त्यांनी एवढंच म्हटलं होतं की 9 लाख कुणबी आहेत आणि बाकी 22 लाखापर्यंत मराठे आहेत. आता हे मराठे आणि कुणबी शोधायचे कसे? 9 लाख कोण आहेत? तर याच्यातून काहीही निष्पन्न किंवा पुरावा त्यामध्ये अजिबात मला दिसत नाही. त्या तज्ज्ञाकडून मी ही माहिती मिळवली आणि त्यांच्या संदर्भात या गॅजेटच्या संदर्भात, हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात चर्चा झाली. ते म्हणतात की कुठेही नावाचा उल्लेख नाही. त्यामुळे या परिस्थितीमध्ये जी भूमिका सरकारने स्वीकारली आणि जो GR काढला, हा सरसकटचा GR आहे. पात्र हा शब्द वगळल्यानंतर पहिला पात्र होता त्यावेळेस ती पात्र आम्ही समजू शकत होतो, परंतु आता पात्र कळल्यामुळे सरसकटच मराठा समाजांना OBCमध्ये, ते मराठवाड्यापुरतीच नाही तर महाराष्ट्रातील आहे. आमचं म्हणणं हे आहे की त्यांना त्यातील गरीब लोक आहेत, त्यांना काही उपेक्षित लोक असतील, त्यांना दिलं पाहिजेत. तुम्ही EWSची तरतूद केली, आरक्षणाची मर्यादा वाढवता येत नाही तरी वाढवून दिली 10%. परत OBC म्हणून देत असताना OBCचं ती कॅप उघडून टाका, 50% आरक्षण वर घेऊन जा, म्हणजे सगळ्यांचं समाधान होईल आणि सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या जातीनिहाय तेवढं तेवढं देता येईल. जी राहुल गांधींची भूमिका आहे ही भूमिका सरकारने स्वीकारावी. कर्नाटक तेलंगणामध्ये 42% आरक्षण लागू झालेलं आहे. आता 42% आरक्षण तेलंगणा OBCसाठी लागू करतं, तर या सरकारला काय लकवा मारला काय? घ्या, त्यांचा अभ्यास करा आणि महाराष्ट्रातल्या OBCंना तेलंगणाच्या धर्तीवर द्या.
भाऊ, जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे की आम्ही कधी ओबीसी नेत्यांना विरोध केलेला नाही आहे. मी मराठाही आहे, ओबीसी आहे, दोन्ही समाजाचा आहे.
नाही, असं आहे की <laughs> मी जरांगे पाटलांना सांगू इच्छितो की तुम्ही OBCंना विरोध का केला नाही, की हाच तर विरोध आहे. त्यांच्यामध्ये प्रवेश आम्हाला OBCतूनच आरक्षण द्या, तर मग त्या जरांगे पाटलांनी OBCच्या आत्ताची असलेली आरक्षणाची मर्यादा जी आहे ती पुढे वाढवण्यासाठी कधी शब्द बोलले नाहीत. तेलंगणाच्या धर्तीवर हे आरक्षण पुढे न्यावं असं कधी बोलले नाहीत. याचाच अर्थ असा होतो की त्यांचा त्याला विरोध आहे.
दुसरं, हैदराबाद गॅझेटियरच्या धर्तीवर आता बंजारा समाज सुद्धा ST प्रवर्गात समावेश करण्याची मागणी करतोय.
जिंतूरला आता एक कार्यकर्ता उपोषणाला बसलेला आहे, 4-5 दिवस झालेले आहेत. मला काल तिथून अनेक लोकांचे फोन आले बंजारा समाजाचा. हे खरं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, बंजारा समाज हा तिकडे आणि इकडे महाराष्ट्रात असेल, तेलंगणामध्ये तर तो STमध्येच आहे, त्यामुळं त्यांची तशी मागणी आहे. आता सरकारने त्यावर निर्णय घ्यावा, सरकारने भूमिका स्पष्ट करावी. तो गॅजेट जर एका पक्षाला, एका समाजाला लागू करायचा निर्णय घेतला असेल तर त्या स्वाभाविक आहे की बंजारा समाजाची मागणी पुढे येणं म्हणजेच आता सगळ्या समाजामध्ये आरक्षणावरून गोंधळ घालणं आणि मुख्य विषयापासून शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे हे जे काही मूलभूत प्रश्न आहेत राज्याच्या पुढे, ते प्रश्नाला बगल देणं, याच्यातच खेळवत ठेवणं, त्यांना उपाशी मारणं, त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणं ही सरकारची यामागची भूमिका दिसते आहे.
हो, उद्या महाराष्ट्र सरकारने एक बैठक उद्या महाराष्ट्र सरकारने एक बैठक बोलावलेली आहे ओबीसी मंत्र्यांनी आणि त्यामध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाला बोलवलं GR काढण्याबाबत.
लिंगायत समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा म्हणू नका असा जातीय सर्वेक्षणातून मागणी येत आहे.
तुम्हाला काही निमंत्रण आहे त्या बैठकीचं? चर्चा आहे की भुजबळांनाही बोलावलेलं नाही.
नाही, मलाही नाही बोलवलेलं आहे, मला काही निरोप नाही आहे त्या संदर्भात.
लिंगायत समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा म्हणू नका.
अरे यार, पूर्ण होते ना यार उत्तर. हे उत्तर तो पूर्ण महत्वाचं आहे ना. उद्या महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र सरकारने उद्या बैठक बोलवली, तुम्हालाही निमंत्रण नाही.
नाही, नाही, नाही बोलवले म्हणा.
GR काढणार आहे ओबीसी समाजाबाबत. तुम्ही ओबीसी समाजासाठी लढत आलेले आहे, भुजबळही लढत आलेले आहे.
नाही, असं आहे त्यांच्याकडून कुठलाही तसा निमंत्रण नाही. सरकार प्रो संघटनेला बोलवलं असेल कदाचित, असा त्याचा अर्थ होतो.
भाऊ, कोल्हापूरमधल्या मराठा संघटनांनी म्हटलेलं आहे की ज्या पद्धतीनं सातारा गॅजेट म्हणतात तसं कोल्हापूर गॅजेट देखील तपासलं पाहिजे, कारण कोल्हापूर गॅजेटमध्ये अनेक मराठ्यांचा कुणबी म्हणून उल्लेख.
आहे ना, मी कुठे नाकारतो आहे, पण त्यामध्ये आकडे दिले आहेत की त्यावेळेचा जो गॅजेट तयार झाला होता इंग्रजकालीन किंवा मोगलाच्या वेळेस, त्यावेळेस नोंदी ज्या आहेत की 9 लाख काही आकडा आहे, तो तेवढा कुणबी आहे मराठवाड्यात आहे ना, आणि बाकीचे 22 लाख मराठे आहेत. पण सरसकट म्हणणं गॅजेटनुसार जर कुणबी आहे तर आमचा विरोध नाही ना त्याला, अजिबात विरोध नाही. पण जरांगे पाटलांची भूमिका आहे की सरसकट सगळ्यांना द्या, तर मग तुम्ही त्या संदर्भात जी भूमिका आहे त्याला थोडंसं आम्ही म्हणतो की आमच्या हक्कावर गदा येईल.
लिंगायत समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा म्हणू नका असा जातीय सर्वेक्षणातून त्यांची मागणी आली.
कोणी मागणी केली
जातीय सर्वेक्षणातून आलेले आहे सर. त्यांच्या
आता?
वीरशैव लिंगायत म्हणून.
नाही नाही, त्यांनी काय मागणी केली, त्यांनी कुठं राहायचं, कुठल्या धर्मात जायचं किंवा कुठला पंथ स्वीकारायचा, पण आजपर्यंत लिंगायत हा हिंदू धर्माचाच भाग राहिलेला आहे. रीती रिवाज, संस्कार, संस्कृती या सगळ्या हिंदू धर्माप्रमाणेच त्यांच्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत. आता त्यांची भूमिका काही वेगळी असेल तर त्या संदर्भात आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही.